गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे सगळे बरे आहेत ना? तर बघा आज आहे दसरा. तर दसऱ्याला दसऱ्याच्या निमित्त माझ्याकडून दाजींकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे ना दसरा आहे, त्याच्यामुळे इकडं बघा सगळ्याचं पूजन चालू आहे. इथं सगळी पुस्तकं ठेवलेत बघा, स्वीटीची, शंभूची तर काय इथं पुस्तकं नाही तर स्वीटीची. आणि इकडं आज मस्त असं देव पण पूजा केली आहे. हां, दाजी पाया पडते तर देवपूजा केली मस्त अशी, बघितलं का? आणि आहे ना मी ना हार बनवलेत, पण थोडीशी फुलं कमी पडलेत एका दरवाजाला. गाडीला हार बनवलाय आणि नंतर ना दरवा दोन्ही दरवाजांना हार बनवलेत. काय झालं, निम्मी फुलं मी ना गावात ठेवली आहे ना, तशी घरी पण लागते त्याच्यामुळं. तर इकडं सकाळी सगळी पूजा केली, देवपूजा केली, या तुळशीला पाणी सगळं घातले. पण आता पण दाजी आलेत अजून. त्याच्यात आहे ना बेलीचं झाड आहे, ते लावायचं लावलं नाही. तर तुमच्याकडून दोन शब्द बोला. गाडी धुवायची राहिली अजून, गाडीला हार बनवलाय मस्त असा. मी कपडे सगळे धुवून घेतली, ऊन पडलंय चकाचक, म्हणलं वाळून निघते ना, पडदिशी धुवून घेतली बघा. तर काय पंचपाळ याच्यात गुंज टाकले तर हे लावायचेत गुंज. चला दाजींनी केली पूजा, मी सगळं मांडून दिलं जिथल्या तिथं फुलं वगैरे ठेवून दिली. दाजींनी पूजा करून घेतली. तर हार बघा बरं इथं बांधा, इथलं सोडून काढलंय मी. पंचपाळ ठेवते मी आणि दाजींना ते हार बांधायला सांगते. तुम्ही पण केली का नाही तुमच्या गाडीची पूजा? नंतर ना पुस्तकं ती गाडीसाठी आहे, ती गाडीसाठी बनवला आहे. हा हेच दरवाजासाठी हे मस्त असं बघा गाडीसाठी बनवलेलं आहे. नीट व्यवस्थित हा दमाने. पहिला हार होता ते मी तोडून टाकला, ते उलट झालेलं सरळ करा. हाय मोठं लय मोठा झाला का?
मोठा झाला. हम्म.
त्याच्यातली फुलं काढा फक्त, मग दो दोनच काढा फुलं, एका साईडने बांधा आधी. इकडं दाजी घेतात बघा ही, इकडं दाजींनी घेतला आता हार बांधून. असू द्या तिथं वरती, हा तसा असतोय. थोडीशी फुलं इकडं टाकलं, इकडं लय पातळ झाली इथली इकडून व्यवस्थित.
चला, हे हार गुंतून झाला, ह्याला अजून हार थोडासा बनवायचा राहिलेला आहे. आणि बाकीचं गाडी आता धुवून घेतो आणि गाडीला पण मस्तपैकी पूजा करून हार घालतो. आपली लक्ष्मी येते बघा. इथलं एक फुल तोडून मला वाटतंय तर कोणचं हे घ्यावं हे. ओके, चला इथं सगळे आपले हातेरी पूजले तर काय काय लागतंय ते. आपल्याकडे जास्त काय हातेरी नाही तर ज्यावेळेस शेती होती, बैल होती त्यावेळेस असायची नाही का, काय काय म्हणते तर आऊत, नांगर, हे सगळं या काही फुलांच्या पाकळ्या केल्यात असे मी सगळीकडं. ओके, चला बघू घेतो गाडी धुवून आता. इकडे दाजी करतात कपड्यांना इस्त्री. मस्त अशी आपल्या गाडीची आता पूजा करून झालेली आहे. आणि इकडं दाजींनी हार घातलाय. छान झालाय का हार? हं? आपली मैना पडा पाया हळदी कुंकू वाहून, तुम्ही नाही वाहिलं. ववळा की लक्ष्मी आहे ना आपली, जुनं ते सोनं.
लक्ष्मी आहे तिथं.
हां, मग कधी आपण इतकं फिरतो, कुठं पण जातो, रातचं इरातचं लांब लांब इकडं तिकडं, कधी धोका दिलाय का त्याने?
नाही ना कधीच नाही.
कुठं पंक्चर झाली का, बंद पडली का, काय खराब झाली या, कधी झाली का, झाले का कधी असं?
नाही ना.
हं? पेट्रोल काय आपल्या हातात असतंय ते, पेट्रोल टाकायचं नाही ते, कधी पेट्रोलसुद्धा संपून दिलं नाही कधी कुठं, जिथल्या तिथं.
हम्म.
मग वावळायला पाहिजेच ना. चला, झाली मस्त अशी आपल्या गाडीची पूजा. आणि आता सगळं झालं, आता जायचं गावात शिलांगण खेळायला. शिलांगण खेळायचं आणि संध्याकाळी माघारी यायचं. तर आज म्हणतात ना ते काल आपण जे घट हलवला त्याचं ते घ्यायचं, टोपीच्या तुऱ्यात लावायचं आणि मग शिलांगण खेळायला जायचं म्हणजे महादेवाच्या मंदिरात जायचं, पाया पडून यायचं, प्रत्येक मंदिरात जाऊन पाया पडून यायचं सगळ्या देवांच्या. आणि आणि काय करतात मग घरी आल्यावरती मग आपण असं ताट करायचं आणि ओवळायचं शिलांगण खेळून आल्यावरती नवऱ्याला. आणि नंतर ना मग अजून काय करतात, काय नाही एवढंच असतं. आणि सोनं आणायचं राहिलं मेन महत्वाचं, सोनं इथं सोनं राहिलं की होय व
हा,
अहो सोनं राहिलं की
सोनं गावात गेल्यावर घ्यायचं.
आ
गावात गेल्यावर घ्यायचं.
गावात गेल्यावर होय. अहो इथं असन की इकडं रानात, तिकडं खाली झाड होतं ती चिखल आहे, पण सोनं तर पाहिजे की आता.
चिखल आहे तिकडं. हा का?
सोनं घ्या, गोड गोड बोला बोला काय म्हणतात हा
हम्म. काय म्हणतात काय माहिती, मग ते बायाच म्हणत असतात ना.
बाया म्हणतात होय, आणि तुम्ही देत नाहीत होय.
मग ते सोनंच आहे.
आपण नाही घरी घरी गेल्यावरती मोठ्या माणसांना आपण म्हणजे आपल्यापेक्षा मोठ्या माणसांना असं सोनं देतो आणि पाया पडतो.
हम्म. हम्म हम्म.
हम्म
त्याला ते तसं म्हणतात तसं ना.
काय
सोनं द्या म्हणजे हे दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म, सोनं. हम्म.
पण ते हे करतात ना असं, ते सोनं देतात, दोन दोन चार पानं देतात, गळाभेट करतात, लहानांच्या मोठ्यांच्या पाया पडतेत, आशीर्वाद घेतात.
सोनं देतात, गळा भेट करतात. हम्म. हम्म.
शिलांगण खेळायला गेल्यावर काय म्हणतात खेळून आल्या ओवळतानी,
ती बायाच म्हणतात ना.
मग तुमच्या ध्यानात नाही मी म्हणते ती.
नाही ना.
हा तुम्हाला ओवळतानी म्हणायचं शिलांग, तुम्हाला माहिती असलं तर सांगा, मी सांगते ती बरोबर आहे का ती पण नक्की सांगा बरं का.
नाही ना.
मी सांगते काय म्हणते ती, असं म्हणते तर म्हणजे आम्ही असं म्हणतो, आमच्या सासूबाईंनी सांगितलंय, आईने सांगितलंय, शिलांगण खेळून आले समुद्राच्या काठी, तिकडून आणले माणिक मोती, टाका आमच्या ताटी, असं म्हणतो आम्ही.
हम्म.
म्हणजे ताट घेऊन जे आम्ही ववळायला बसलेलो असतो ना त्याच्यात टाका असं म्हणतो.
हम्म. मग त्याच्यात ते टाकायचं
हा म्हणजे त्याच्यात मग तुम्ही ती सोनं टाकायचं, कोण पैसे टाकतं म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेने, पण आपलं सोनं हीच लय मोठं आहे, हाय ना.
सोनं. हम्म.
मग जरा हसा की, हा मग इकडं बघून बोला की, बोला की दोन शब्द, युट्यूब फॅमिली आपली
काय हसायला काय. मग बघते की युट्यूब फॅमिली आहे की दिसतंय की.
दिसते, पण बोला म्हणते मी, दिसत तर हायच आहे की.
हम्म. हा बोलते की तू बोलते की काय चालतं, कोणतरी एक जण बोलतेच ना.
हा हा ह्या झाडाला फुलं आली बघा, मस्त अशी फुलं आली ती मी लावलेल्या झाडाला, बघितलं का? हे बघा कस काय फुलं आलेत, कळ्या पण आलेत, फुलं पण आलेत. हे बघा छान छान फुलं आलेत. पण ही याचं मला काही कळलं नाही बघा. ही ना प्राजक्ताचं झाड आहे, पराजक्ताचं झाड, ही पानं ना अशी सुकून गेल्या ती, मग पाणी जास्त झाल्यामुळं का काय कळनाच आहे मला कशाने अशी पानं सुकून गेल्या ती एकदम, बघितलं का, सुकून एकदम गळून पडते ती, वाळून गेल्या ती, जसं काय ती तोडून टाकले असं झालं या, कशामुळं काय माहिती.
तुम्हाला मी म्हणलं होतं व ही ते त्या ह्याच्या दुकानात नेऊन दाखवा म्हणून, ते औषधं ती भेटते तिथं. दोन पानं नेऊन दाखवा, काहीतरी औषध देत्या याच्यावरती. बघितलं का? आयुष्यपत हे तर खालनच हे झालं की व. कशाने बरं असं झालं असन? कसलं भारी फुटलं होतं, काय झालं काय माहिती. हे पण गुलाब चांगलं फुटलेलं सगळं आता सुकायला लागलं. बहुतेक पाणी होतं एकदम ओलं होतं त्याच्यामुळं ही फुटलं होतं वाटतंय. आता सुकायला लागलं. जसं ही होईल ना, पाऊस कमी झालाय तसं ही सुकायला लागलं या. हे पण फुलं भारी आल्या ते. चाफ्याला काय नाहीत फुलं आता जास्त. चला असू द्या, काय नाही. झाली सगळी पूजा. मिरचीच्या मिरच्या सगळी माती लागली त्याला, धुवून घ्यावं लागत्या. पेरूचं पेरू काय पिकं नाही तर अजून पिकाय लागलं त्यावेळी आठ दिवसात पिकत्यान असं वाटतंय. बघितलं का पिकत्यान. चला असू द्या, काय नाही, व्हिडिओला करते इथं चेंज. आता हे पाणी आहे हे झाडांना ओतते इथं.